गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
दुसरं ते आपण जे मगाशी एक आयडिया सांगितली, म्हणजे मला बरं वाटलं की पहिले वॉर्ड ऑफिसर हे सोशल अँगलनी विचार करणार.
खरं तर असं कधी कधी खंत पण वाटते की मंडळाचे कार्यकर्ते येत नाहीत, पण पण माझी मंडळांना विनंती आहे, आपला एक कार्यकर्ता म्हणजे मंडळ नाही, तर आपल्या मंडळातला किमान एक ना एक कार्यकर्ता असा एक तयार करा की या मिटिंगला हा कार्यकर्ता जाईल, त्या मिटिंगला तो कार्यकर्ता जाईल, जेणेकरून.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
महाराष्ट्राचा वैभव आणि संस्कृती दाखवण्याचा जो काही थीम असेल ना, that you should deploy. तर एक सीडीओ आले, त्यांना बोल.
समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट दहिगावकर सर यांच्या नावाने.
कळलं नाही पाहिजे की नाहीतर ही घ्यायची आणि वरत फेकून द्यायची असा प्रकार व्हायला नको. आणि म्हणून महानगरपालिकेचं काम मुंबईत सगळ्यात चांगलं असतं. महानगर
एकतर जे खड्ड्याचे आपण वाढीव तेरा हजार आहे त्याचा परिपत्रासाठी आपण फॉलोअप करतोय, तर आपल्याकडनं ते यावं. दुसरं ते आपण जे मगाशी एक आयडिया सांगितली, म्हणजे मला बरं वाटलं की पहिले वॉर्ड ऑफिसर हे सोशल अँगलनी विचार करणार. मी पहिले म्हणजे
दुसरी गोष्ट, आम्ही जेव्हा व्हिजिट घेतो आधी तो असा
त्याची एक्सपायरी डेट पण सांगा, म्हणजे बाकीचे सगळ्यांना कळेल.
हा त्याच्यामध्ये स्टिकर लावलेला आहे त्याच्यावरती एक्सपायर डेटचा. एक जर नवीन असेल तर एक वर्ष, तीन वर्ष आहे, जुना असेल सर्व्हिसिंग केलं तर एक वर्ष.
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण आहोत महानगरपालिका के विभाग या ठिकाणी. या ठिकाणी बृहन्मुंबई सार्वजनिक समन्वय समिती ही आज या ठिकाणी बैठकीला आली होती. या ठिकाणी येणारे गणेशोत्सव कशा पद्धतीने साजरे व्हावे त्यासाठी अनेक नियम अटी होत्या आणि काही प्रश्न जे मंडळांचे असतात हे या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. आपल्यासोबत समन्वय समितीचे लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. शिवाजी खैरनार आहेत, बाळा लाड आहेत, सगळी लोक आहेत, संतोष आहेत. काय सांगाल बाळा लाडजी, ज्या पद्धतीने गणेशोत्सव जवळ येतोय, आपली तुम्ही वर्षभर काम करत असता, पण आज या ठिकाणी समन्वय समितीच्या माध्यमातून या पंधरा दिवसात गणेशोत्सव जवळ आलेला आहे आणि अनेक विषयाला धरून या ठिकाणी वॉर्ड ऑफिसर शुक्ला साहेब यांच्या बरोबर चर्चा झाली. कसे विषय मांडण्यात आले आणि काय महत्वाचे विषय होते असं तुम्ही सांगा.
जय गणेश. अ, वर्ष दरवर्षी समन्वय समिती आणि ग- गणेशोत्सव मंडळाशी समन्वय साधण्यासाठी अ, बृहन्मुंबई गणेशोत्सव समन्वय समिती कार्यरत असते पूर्ण मुंबईमध्ये. गेली चाळीस वर्ष ही ग्र- समिती काम करते आणि या समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेश दहिबावकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही समिती काम करते. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी के पूर्व विभागातील आपले शुक्ला साहेब आहेत, सहाय्यक आयुक्त, यांच्या मार्गदर्शनाखाली आजची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये गणपती आगमन आणि विसर्जनाच्या वेळेला जे जे काही अडथळे किंवा काही त्रासदायक गोष्टी आहेत त्या संदर्भात चर्चा करण्यात आली आणि ते सर्व मुद्दे जसं काय स्पीड ब्रेकर असेल, रस्त्यातील खड्डे असतील, अदानीने आपल्याला मीटर रास्त दरात उपलब्ध करून देणे किंवा त्यांनी दिलेले डिपॉझिट जे आपल्याकडे जमा जमा करतात ते वर्षभर आपल्याला परत करत नाहीत, या संदर्भात तिथे चर्चा करण्यात आली. वाहतुकीचे नियम सर्व मंडळांनी पाळले पाहिजेत या संदर्भात वाहतूक विभागाने सूचना केल्या. तसंच आम्हाला कुठेतरी ट्रॅफिकचा विषय होतोय तर तिथे ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य करावे करायला पाहिजे. तसंच आगमन आणि विसर्जनाच्या मार्गांवर जी वृक्ष छाटणी करा फांद्या वाढलेल्या आहेत त्या वृक्ष छाटणीच्या संदर्भात चर्चा झाली. अशा विविध विभागाच्या मार्फत चर्चा करण्यात आलेली आहे आणि चांगली साधक बाधक चर्चा झालेली आहे आणि त्यावर सकारात्मक प्रतिक्रिया आणि मुद्दे तिथे मांडण्यात आले आणि त्या अशा पद्धतीची आम्ही आमच्याकडे या ठिकाणी आज चर्चा झालेली आहे.
अ, शिवाजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने अ, तुम्ही सीपी साहेबांच्या मीटिंग असो किंवा अनेक मीटिंग सगळ्या करत करत आज आपण महानगरपालिका के पूर्व विभागाकडे आले आहोत. अ, वॉर्ड ऑफिसर शुक्ला साहेब होते, अ, कशा पद्धतीने आपल्याला समर्थन दिलंय का की उत्सवामध्ये सहकार्य होईल?
नमस्कार, जय गणेश. मी शिवाजी खैरनार, बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीचा सहकार्यवाह. आपल्या समन्वय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेश दहिबावकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असतो. खूप काही मुद्दे होते. खड्ड्यांचा विषय, जो दोन हजार रुपये जो खड्ड्यांवर जे आकारलं जायचं त्याच्या डायरेक्टली महानगरपालिकेने पंधरा हजार रुपये दर लावला होता वाढीव. मग त्याच्यानंतर आम्ही सगळ्यात त्याचा पत्रव्यवहार केला आणि सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दहिबावकर सरांना कॉल करून सांगितलं की वाढीव तेरा हजार आहे, ते आम्ही तुरंत आम्ही त्याचं ते माफ करतो. ते माफ केलं, पण अजूनही त्याचं परिपक्व परिपत्रक आलेलं नाहीये. तरी तिथे आम्ही प्रश्न विचारला, परिपत्रक कधी येणार? मंडळ अजून संभ्रमात आहेत. विसर्जनाचा जो मुद्दा आहे की सहा फुटाखालील ज्या मूर्त्या विसर्जन होणार आहे कृत्रिम तलावामध्ये, तर कृत्रिम तलाव कुठे असणार आणि त्याची कशा पद्धतीने त्याची संख्या असेल, त्याचं कशा पद्धतीने नियोजन असेल, तिकडे रोषणाई असेल, विद्युत रोषणाई ती कशा पद्धतीने असेल, या सगळ्या मुद्दे केला. त्याच्यानंतर आम्ही काही समन्वय समितीच्या पद्धत मार्फत मागण्या केल्या आहेत. हिरकणी कक्ष असावा, काही विसर्जन स्थळ आहेत, जसं आपल्या इकडे जोगेश्वरीमध्ये श्यामनगर तलाव आहे, विलेपार्लेमध्ये हेगडेवार कृत्रिम तलाव आहे जिथे मोठ्या प्रमाणात तिथे विसर्जन होतात. अशा काही विसर्जन स्थळी हिरकणी कक्ष असावा महिलांसाठी. त्याच्यानंतर मोबाईल ई टॉयलेट असावे जेणेकरून महिलांना, अपंग व्यक्तींना, ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना कुठेही त्याचा त्रास होऊ नये त्यासाठी आम्ही त्यांना शौचालय बांधण्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली आहे. रस्त्यावर कुठे स्पीड ब्रेकर मोठ्या प्रमाणात असेल, खड्डे असेल ते त्वरित करा. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं जे काही ट्रॉले असतात, ट्रक असतात, त्या ट्रकवर वाहन चालकाचा नंबर, नावासकट त्याचे कागदपत्र व्यवस्थित असावेत आणि पोलिसांना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांवर पंक्चरवाल्यांचा नंबर असावा. विसर्जनाच्या वेळी आणि मोठ्या प्रमाणात आगमन असतात मंडळांचे, त्यावेळी पंक्चरवाले दुकान बंद ठेवतात, पण त्यांचा जो नंबर असेल तर ते ट्रॉली किंवा ट्रक पंक्चर काढून ते व्यवस्थित आपल्याला सुरळीत त्याचं विसर्जन करता येईल, त्याची आम्ही मागणी केलेली आहे. अनेक मुद्दे आहेत. पाच वर्ष ज्या मंडळाने गेल्या वर्षी सन्माननीय गतिवर्षी ज्या टायमाला सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी सरसकट पाच वर्ष दिली आहे, पण त्या मंडळांनाही यावेळी परत परवानगी घ्यायला लागते, शंभर रुपये शुल्क पण भरावं लागतंय, तर तोही आम्ही तो मुद्दा मांडला. त्याच्यानंतर ज्या ज्या मंडळांची ज्या ज्या वॉर्डनुसार परवानगी होते त्यांची नावं तुम्ही त्या ग्रुपमध्ये प्रत्येक मंडळांना वॉर्ड वाईज आम्ही ग्रुप बनवायला सांगितलेले आहेत. तर वॉर्ड ऑफिसरला आम्ही विनंती करतोय की प्रत्येक वॉर्डनुसार त्या त्या मंडळांची परवानगी झाली असेल त्या ग्रुपमध्ये टाकावं. कुणाच्या काही अडचण येत असेल तर त्याच्यावर टाकून समन्वय साधणारे काही पदाधिकारी आहेत त्यांच्याशी समन्वय साधून तो उत्सव एक वेगळा उत्सव हवा. कारण की आता महाराष्ट्र शासनाने गणेश उत्सवाला एक मोठ्या उत्सवाची दर्जा दिलेली आहे, तर हा उत्सव या मोठ्या प्रमाणात होतोय तर त्याची दखल घ्यावी. समन्वय समिती तर आहेत पण मंडळ पण तुमच्या सोबत आहेत आणि वेगवेगळे आम्ही त्यांच्यामध्ये एक सामाजिक संदेश देणारे, जनजागृती करणारे, आरोग्य संदर्भातले आपण प्रश्न उपस्थित केले आहेत. तर बघू आता महानगरपालिका कशा पद्धतीने त्याच्या कामाला लागते आहे. तर परत एकदा मंडळांना विनंती करेन, काही आपल्याला अडीअडचणी असतील तर समन्वय साधा, समन्वय साधून आपण तो प्रश्न सोडू. बस इथे थांबतो. जय हिंद, जय गणेश.
ज्या पद्धतीने समन्वय समिती जीव तोडून काम करते, पण ज्या वेळेला अशा मीटिंग असतात त्या मीटिंग महत्वाच्या मानल्या जातात आणि ज्या गोष्टी असतात त्या समजून घेण्याच्या असतात, कारण काय उत्सव हा महा उत्सवाचा दर्जा दिलेला असताना मंडळांची जबाबदारी वाढते, पण त्या ठिकाणी मंडळ या ठिकाणी फार कमी प्रमाणात दिसली, याबद्दल तुमचं काय मत आहे?
खरं तर असं कधी कधी खंत पण वाटते की मंडळाचे कार्यकर्ते येत नाहीत, पण कसं आहे, मंडळ म्हटलं मी एक मंडळाचा पदाधिकारी आहे, कार्यकर्ता आहे, तर मला माहिती आहे मंडळांच्या कार्यकर्त्यांना खूप जबाबदारी आहेत, त्यांची नोकरी आहे, कामधंदा व्यवसाय आहे, ते करून मंडळाची वर्गणी काढणं आहे, त्याचं नियोजन आहे, आगमन विसर्जनाच्या मिरवणुकीचं प्लॅनिंग करणं आहे, कुठे काय त्रास होतोय कुठे नाही ते करणं आहे, अकरा दिवसात काय सामाजिक उपक्रम करायचे आहेत त्याची तयारी आहे. त्याच्यानंतर उत्सव म्हटलं की तो खर्च आला, मग त्याची जाहिरात असो, त्याच्या वर्गणी देणगीदार असो, शुभचिंतक असो, तिथेही त्यांना पोहोचावं लागतंय. त्याच्या व्यतिरिक्त महानगरपालिकेच्या, पोलीस स्टेशनच्या, फायर ब्रिगेडच्या अशा वेगवेगळ्या बैठका आहेत, त्या बैठकीला जायला लागतंय. तर मला माहिती आहे त्यांना कधी कधी प्रायव्हेट नोकरीला असल्यामुळे नाही शक्य होत, पण माझी मंडळांना विनंती आहे, आपला एक कार्यकर्ता म्हणजे मंडळ नाही, तर आपल्या मंडळातला किमान एक ना एक कार्यकर्ता असा एक तयार करा की या मिटिंगला हा कार्यकर्ता जाईल, त्या मिटिंगला तो कार्यकर्ता जाईल, जेणेकरून तुम्ही नियोजन करा. जसं माझं मंडळ करतं, शक्य असल्यास महिलांना पाठवतो, पण तुम्ही ते करा, कारण की अशा महत्वाच्या ज्या बैठकी होतात, समन्वय समितीकडून ज्या मागण्या मागितल्या जातात त्या मंडळ तिथे उपलब्ध असतील तर त्यांनाही कळेल की समन्वय समिती आणि प्रशासकीय अधिकारी का शासन कशा पद्धतीने काम करत आहे आणि आमच्याकडून काय राहत असेल तर मंडळाकडून आम्हाला सूचना आल्या तर ते आम्ही ते पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करू.
बरं, यामध्ये पोलीस अधिकारी सुद्धा होते, यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा बराच विषय होतो, त्यामध्ये ध्वनिक्षेपकाचा विषय हा महत्वाचा आहे. तर हा गणेशोत्सव कसा साजरा व्हावा असं समन्वय समितीच्या माध्यमातून तुम्ही मंडळांना सांगू इच्छिता?
बघा काय आहे, मंडळांना मी विनंती करेन कायद्याच्या चौकटीत राहूनच करा, कारण की उद्या जर कायदा तुम्ही तोडलात तर पोलीस अधिकारी ते कायद्याला मानणार आहे, ते कायदा सुव्यवस्था त्यांच्या हातात आहे, ते तुमच्यावर कारवाई करणारच. पण मित्रांनो, तुमच्या नोकऱ्या हे जाऊ शकतात, बाहेरगावी जायचं असेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो, तर काळजी घ्या, कायद्यामध्ये जे चौकटीमध्ये बसतं तेच करा. ते दहा वाजेपर्यंत आपल्याला अनुमती दिलेली आहे आणि जो समन्वय समितीने एक मागणी केली आहे की चुकून अनंत चतुर्थीचा जो मुद्दा आहे पाहिजे, पण तो गौरी विसर्जनला केलाय, तर समन्वय समिती मागणी मागतेच आहे, तर त्याच्यामध्ये लवकरात लवकर आपण त्याच्यात तोडगा काढू.
मर्यादा.